आज आपण अर्धा किलो भाजक्या पोह्याचा आणि अर्धा किलो पातळ पोह्याचा चिवडा एकाच वेळेला करणार आहोत. दोन्ही चिवडे मस्त कुरकुरीत होतात. दोन्ही चिवडे एका वेळेला केल्यामुळे बराच वेळही वाचतो, गॅसही वाचतो आणि वेगवेगळे दोन चिवडे करावे लागत नाही. अगदी झटपट चिवडे होतात. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो पातळ पोह्यांचा आणि अर्धा किलो भाजक्या पोह्यांचा चिवडा एकाच वेळेला करणार आहोत. दोन्ही चिवड्यांमध्ये बऱ्याच गोष्टी कॉमन आहेत, त्यामुळे प्रत्येक चिवड्याला वेगवेगळा वेळ न देता एकाच वेळेला चिवडे केले तर वेळही वाचतो, गॅसही वाचतो आणि अगदी पटकन चिवडे होतात. चिवडे मस्त कुरकुरीत होतात आणि संपेपर्यंत असेच कुरकुरीत राहतात. त्यामुळे तुम्ही जर हे दोन चिवडे करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. सगळ्यात सुरुवातीला दोन्ही प्रकारचे पोहे आपण चाळून घेऊयात. चाळून घेतल्यामुळे यातला जो बारीक बारीक भुगा असतो तो निघून जातो. थोडे निवडूनही घ्यायचे, म्हणजे जास्त काळे झालेले पोहे असतात ते काढून टाकायचे. हे बघा, चाळल्यावर असा याचा जो बारीक बारीक भुगा आहे तो वेगळा होतो. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे पोहे चाळून घेते. तर इथे मी सुरुवातीला सगळे भाजके पोहे चाळून घेतलेले आहेत. आता आपण पातळ पोहेही चाळून घेऊयात. बिना भाजण्याची एकदम सोपी, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होणारी चकलीचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. पातळ पोहे आपल्याला भाजायचे आहेत, त्यामुळे ज्या भांड्यात आपण पोहे भाजणार आहोत त्यातच हे पोहे काढून घेते. भाजके पोहे छान कुरकुरीत असतात, पण जर तुम्हाला भाजके पोहे थोडे मऊसर वाटले तर भाजके पोहे थोडेसे गरम करून घ्या. तर भाजके पोहे आणि पातळ पोहे दोन्ही आपण व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत. आता या पातळ पोह्यांमध्ये मी एक चमचाभर मीठ घालते. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हे पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजताना सुद्धा अगदी हलक्या हाताने पोहे खालीवर करून घ्यायचे. एकाच वेळेला पोहे भाजायला जमत नसेल तर थोडे थोडे पोहे कढईत घालून भाजून घ्यायचे. पोहे भाजतानाच पोह्यांमध्ये असं मीठ घातलं तर पोहे खूप जास्त आकसत नाही आणि सगळ्या पोह्यांना मीठ अगदी व्यवस्थित लागतं. साधारण 7-8 मिनिट भाजल्यावर पोहे मस्त फुलले आहेत आणि हाताने अगदी व्यवस्थित याचा चुरा होतो आहे, म्हणजे पोहे अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये मेजरिंग कपनी मोजून 1 कपभर तेल घातलेलं आहे. आता दोन्ही चिवड्यांसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण एकाच वेळेला तळून घेणार आहोत. इथे मी साधारण 1.5 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. साधारण पाऊण पाऊण कप एकेका चिवड्यामध्ये घालण्यासाठी इथे मी 1.5 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सगळ्या गोष्टींचं प्रमाण कमी जास्त करा. जर तुम्हाला शेंगदाणे कमी आवडत असतील तर कमी शेंगदाणे घाला. आता शेंगदाण्यांचा रंग बदलेपर्यंत आणि शेंगदाणे थोडे तडतडायला लागेपर्यंत शेंगदाणे आपण तळून घेऊयात. साधारण 2-1 मिनिटात शेंगदाण्यांचा रंग हळूहळू बदलायला लागलेला आहे आणि शेंगदाणे तडतडायला लागलेले आहेत. आता या स्टेजला शेंगदाणे काढून घेते. खूप जास्त लाल करायचं नाही, कारण बाहेर काढल्यावरही शेंगदाण्यांची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि मग शेंगदाणे खूप जास्त लाल होतात. सगळ्या तळलेल्या गोष्टी एका ताटात काढून घेते. आता याच कढईत मी 1 वाटी सुकं खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत, तेही तळून घेते.
खोबरं तळताना मात्र गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कारण तेल खूप तापलं असेल तर खोबरं पटकन लाल होतं. तर साधारण एखाद मिनिटातच खोबऱ्याचाही रंग बदललेला आहे. खोबरंही ताटामध्ये काढून घेते. आता याच कढईत मी 1 कपभर डाळवं तळून घेते. हे डाळवं आधीच भाजलेलं असतं, त्यामुळे डाळवं तळायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी एखाद मिनिटातच डाळवं छान तळलं जातं, त्यामुळे लगेच काढून घ्यायचं. डाळव्यातलेही तेल निथळून ताटामध्ये काढून घेऊया. आता इथे मी पाववाटी काजू, पाववाटी बदाम आणि पाववाटी मनुके घेतलेले आहेत. काजू बदामाचे मधून 2 भाग करून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण काजू बदाम थोडेसे गुलाबीसर रंगावर तळून घेऊयात. बेदाणे तळायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन तळले जातात, म्हणून मी ते नंतर तळणार आहे. काजू बदामांचा थोडासा रंग बदलायला लागलेला आहे. आता या स्टेजला आपण हे काढून घेऊयात. काजू बदाम बेदाणे घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, पण थोडेसे कुरकुरीत काजू बदाममध्ये आले की चिवडा छान लागतो म्हणून मी घातलेले आहेत. आता यामध्ये आपण बेदाणे तळून घेऊयात. बेदाणे अगदी लगेच तळले जातात, त्यामुळे टाकल्या टाकल्या 10 ते 20 सेकंदात लगेच काढून घ्यायचे. अगदी 10 सेकंदात बेदाणे छान फुलले आहे. बेदाणेही मी काढून घेते. आता आपण कढीपत्ता तळून घेऊया. तर इथे मी भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता भरपूर घालायचा म्हणजे चिवड्याला खूप छान स्वाद येतो. कढीपत्ता फक्त छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. सगळ्या तळलेल्या गोष्टींमध्ये कढीपत्ता तळायला जरा जास्त वेळ लागतो. शेंगदाणे, डाळवं, खोबरं, काजू बदाम, कढीपत्ता या सगळ्या गोष्टी आपण दोन्ही चिवड्यांमध्ये घालतो, त्यामुळे सगळ्या गोष्टी एका वेळेला अशा तळून घेतल्या की बराच वेळ वाचतो आणि दोन्ही चिवडे अगदी पटकन होतात. तर साधारण 3-4 मिनिट कढीपत्ता मी तळून घेतलेला आहे. कढीपत्त्याला असा सळसळ सळसळ आवाज येतोय म्हणजे कढीपत्ता अगदी व्यवस्थित तळला गेलेला आहे. यातलंही तेल काढून घेऊ आणि कढीपत्ता आपण ताटामध्ये काढून घेऊ.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा झटपट होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
कढीपत्ता आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तळल्यामुळे तेलाचा रंग थोडा डार्क झाला आहे. या तेलामधला आता अर्ध्यापेक्षा थोडं जास्त तेल मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता पातळ पोह्यासाठी लागणारं तेल मी या कढईत ठेवलेलं आहे. यामध्ये मी आता 10 ते 12 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालते. कढीपत्त्यासारखाच मिरच्यांचा पूर्ण ओलसरपणा कमी होईपर्यंत मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. साधारण 3-4 मिनिट तळल्यावर मिरच्यांमधला ओलसरपणा एकदम कमी झालेला आहे. मिरच्या छान कुरकुरीत झालेल्या आहेत. मिरच्या मी आता काढून घेते आणि भाजलेल्या पातळ पोह्यांवर घालते. तेल खूप जास्त तापलेलं होतं म्हणून मी गॅसची फ्लेम बंद केली. तेल थोडं गार होऊ दिलं. आता यामध्ये मी 2 चमचे तीळ घालते.
थोडी बडीशोप जाडसर कुटून घेतलेली आहे ती घालते. तीळ आणि बडीशोप तेलामध्ये थोडं परतून घेऊया. आता यामध्ये मी 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालते. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही थोडी सायट्रिक ॲसिडची म्हणजे लिंबू फुलाची पावडर घालू शकता. यामुळे चिवड्याला छान चटपटीतपणा येतो. आता हे सगळं तेल आपण या पोह्यांवर ओतून घेऊया. पोहे भाजताना 1 चमचाभर मीठ मी आधीच घातलं होतं. आता 1 चमचाभर मीठ यामध्ये घातलेलं आहे. चव बघून नंतर लागेल तसं मीठ अजून घालता येईल. इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्यातली थोडीशी पावडर बाजूला ठेवते आणि बाकीची पावडर यामध्ये घालते. नंतर चव बघून अजून घालता येईल. आता या सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मी वरच्यावर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. अजून बाकीच्या गोष्टी घालायच्या आहेत, ते घातल्यावर पुन्हा मिक्स करू. आता दोन्ही चिवड्यांसाठी लागणाऱ्या सगळ्या तळलेल्या गोष्टी मी या ताटात काढून घेतलेल्या आहे. शेंगदाणे आहे, डाळ्या आहे, कढीपत्ता आहे, काजू बदामाचे काप आहे, खोबरं आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. तेलामधलं जे मी तेल बाजूला काढून ठेवलं होतं त्यामध्ये मी 75 ग्रॅम हा चिवड्याचा मसाला घालते आहे. हा रेडीमेड चिवड्याचा मसाला आहे. या मसाल्यापैकी 75% मसाला मी आत्ता घेतलेला आहे आणि थोडा मसाला ठेवून दिलेला आहे, कारण 1 किलो भाजक्या पोह्यांसाठीचा तो मसाला आहे. आता यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. कढईतलं अर्ध्यापेक्षा जास्त तेल मी या भांड्यात काढलं होतं, त्यातच आपण चिवड्याचा मसाला आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे मसाले असलेलं एक पळीभर तेल मी या पातळ पोह्याच्या चिवड्यावर घातलेलं आहे आणि हे जे बाकीचे जिन्नस आपण तळून ठेवलेले आहेत त्यातले अर्धे जिन्नस आपण या पातळ पोह्याच्या चिवड्यावर घालूया. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं टॉस करून घेतलं की सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स होतात. आता हे जे मसाला घातलेलं तेल आहे ते सगळं आपण भाजक्या पोह्याच्या चिवड्यामध्ये घालणार आहोत. भाजक्या पोह्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे भाजक्या पोह्याला लागणारं सगळं मीठ आता या तेलामध्ये मी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता भाजक्या पोह्यांमध्ये हे ज्या तळलेल्या गोष्टी आहेत त्या घालून घेते. सगळे मसाले असलेलं तेलही यामध्ये घालते. आता हे तेल आणि तळलेल्या सगळ्या गोष्टी या पोह्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये पिठी साखर घालायची राहून गेली, त्यामुळे अर्धा वाटी पिठी साखर ही यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर पिठी साखर नसेल घालायची तर तुम्ही नाही घातली तरी चालू शकतं. यामध्ये मी रेडीमेड मसाला वापरलेला आहे, पण जर तुम्हाला घरी मसाला करून भाजक्या पोह्यांचा चिवडा करायचा असेल तर घरीच मसाला करून 1 किलोचा भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा करायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला देते, नक्की चेक करा. हाही चिवडा असा छान टॉस करून मिक्स करून घेतला की सगळ्या चिवड्याला व्यवस्थित तेल लागतं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होतात.
तर इथे आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. आता हा जो पातळ पोह्यांचा चिवडा आहे तो संपूर्ण झाल्यावर अगदी लो फ्लेमवर असा थोडासा अजून परतून घेतला की अजून हा चिवडा मस्त कुरकुरीत होतो. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून 5-1 मिनिट हा चिवडा मी पुन्हा परतून घेते. तर इथे आपले दोन्ही चिवडे तयार झालेले आहेत. चिवडे अगदी झटपट होतात आणि मस्त कुरकुरीत होतात. चिवडे गार झाले की एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले की अगदी संपेपर्यंत असेच कुरकुरीत राहतात. त्यामुळे तुम्ही जर दिवाळीला भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि पातळ पोह्यांचा चिवडा करणार असाल तर दोन्ही चिवडे या पद्धतीने एकत्र करून बघा, पटकन होतात. आजची रेसिपी कशी वाटली हे जरूर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.